कोणताही साखर कारखाना नाही, मोठ्या शिक्षण संस्था नाही, दूध संस्था नाही, कुठलंही मोठं राजकीय पाठबळ पाठीशी नसताना देखील केवळ सर्वसामान्यांच्या जोरावर आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी नगर जिल्ह्याच्या राजकारणात किंगमेकरची भूमिका बजावली आहे आणि याचा प्रत्यय जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाच्या निवडीप्रसंगी संपूर्ण जिल्ह्याने अनुभवला. गोरगरिबांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचे काम या मोबाईल आमदारने केले आहे. निश्चितच आमदार कर्डिले यांचा राजकीय जीवनपट तरुणांसाठी दिशा आणि प्रेरणा देणारा आहे, असे प्रतिपादन माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव, मोहोज खुर्द, मोहोज बुद्रुक, भोसे, दगडवाडी, मिरी, लोहसर, खांडगाव, सातवड यासह परिसरातील विविध गावांमध्ये आमदार कर्डिले यांच्या निधनामुळे कार्यकर्त्याकडून शोकसभेचे आयोजन केले जात असून आमदार कर्डिले यांच्या आठवणींना या निमित्ताने उजाळा दिला जात आहे. तिसगाव येथील शोकसभेप्रसंगी चेअरमन पुरुषोत्तम आठरे, युवा नेते कुशल भापसे, पंचायत समिती सदस्य सुनील परदेशी, विक्रमराव ससाने, नंदकुमार लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण, अरुणदेवा पुंड, डॉक्टर काशीनाथ ससाने, सरपंच इलियास शेख सर, अण्णासाहेब वांडेकर, गीताराम वाघ, सचिन नेहुल, पिंटू परमार, सचिन लवांडे, प्राध्यापक गरड सर, रफिक शेख, शंकरराव उंडाळे, संचालक अरुण रायकर, चेअरमन भरत गारुडकर, सुपा वांडेकर, वहाब इनामदार, नाना लोखंडे, नितीन लवांडे, मनोज ससाणे, रवींद्र भापसे, सुनील लवांडे, मोईन पठाण, इंगळे, पातकळ मॅडम, अमोल भुजबळ, संजय स्वामी, तुषार गारुडकर, प्रसाद देशमुख, शरद खंडागळे, मुज्जूभाई कुरेशी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
2009ला विक्रम मामा म्हणाल्याप्रमाणे मनोज सर, इब्राहिम सय्यद, विक्रम मामा, काकासाहेब लवांडे यांच्या माध्यमातून तिसगाव परिसरामध्ये एक मोठ बांधण्याचं काम झालं. या परिसराची 39 गावाची एक फार मोठी हानी त्यांच्या जाण्याने झालेली आहे. निश्चित राजकारणामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झाली. काम करत असताना कुठलाही कार्यकर्ता व त्यांनी सांगितलेलं काम हे कुशलदादांनी सांगितल्याप्रमाणे काम कानावर आलं, काम पूर्ण केलं, साहेबांचा फोन यायचा. आज साहेब आपल्यात नाहीत, ही फार मोठी उणीव आपल्यात निर्माण झाली. ज्या माणसाने आपले आयुष्य हे समाजासाठी समर्पित केलं, समाजासाठी वाहून घेतलं, त्या माणसाला अखेरचा निरोप देऊ वाटतच नाही. पण निश्चित या ठिकाणी आत्ता सांगितलेल्या वक्त्यांप्रमाणे आज ज्या माणसाने आपलं आयुष्य सर्व समाजाला वाहिलं त्या कुटुंबियाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहणं ही काळाची गरज आहे. आणि निश्चित येत्या पोटनिवडणुकीमध्ये अक्षयदादा कर्डिले यांच्या माध्यमातून आपल्याला साहेब त्यांच्यात पाहिजेत. साहेबांच्या विचाराचा वारसा, राजकीय वारसा असेल, सामाजिक वारसा असेल, अक्षयदादाच्या माध्यमातून पुढे घेऊन जायचा आहे. या निमित्ताने मी सर्वांना विनंती करेल, येत्या पोटनिवडणुकीमध्ये आपण सर्वांनी अक्षयदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून तीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली आपण सर्वांनी साहेबाला अर्पण करावी, हीच मी तुम्हाला.
त्याचं एक उदाहरण जर द्यायचं झालं तर माझे स्वर्गीय फिरोजभाई बंधू त्यांचे खूप जवळचे आप्तेष्ट होते, एकदम जवळचे त्यांचे संबंध होते आणि आठवड्यातून 4 ते 5 वेळेस ते बुऱ्हाणनगरला, नगरला त्यांच्या ऑफिसला त्यांच्या सहवासात कायम राहायचे. फिरोजभाईंनी फक्त एक शब्द टाकला की साहेब, आम्हाला जी ईदग्याची नमाज होते ईदगामध्ये, एक रमजानला, एक बकरीदला, तर त्या ठिकाणी लोक जे आहे ते मातीवर नमाज पडतात, तिथं सोय नाही. आमदार साहेबांनी कुठलाही विचार न करता 1 ते 2 महिन्यात आमदार निधीतून जे आहे तिथं पेव्हिंग ब्लॉक टाकून दिले, तो वटा बांधून दिला. एवढं ज्वलंत काम त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर आपल्या तिसगावची मोठी मशीद असो, आपल्या कोठामधलं शिरापूर रोडला जाताना भडंगशाची मशीद असो, आपल्या इतरही ठिकाणी त्यांनी स्मशानभूमीचं, कब्रस्तानच्या वाल कंपाऊंडचं काम देखील करून दिलेलं आहे. ते सावतामाळी, आपल्या सावतामाळी मंदिराचं काम असो, रविवार पेठेत आपल्या मारुती मंदिराचं काम असो, तो माणूस कुठल्याही असं म्हटलं नाही की हा मुस्लिम समाजाचा माणूस आहे, हा दलित समाजाचा माणूस आहे, हा मराठा समाजाचा माणूस आहे. कधीही त्यांनी समाज आणि कधी त्यांनी जातीवाद हा शब्द केला नाही. आणि खरं तर पाहता त्यांची एक श्रद्धा होती का मिरावली पहाडावर जे वली आहेत, जे संत आहेत, त्यांच्यावर त्यांची अतोनात श्रद्धा होती. म्हणून अशा व्यक्तिमत्वाला मी काही फार वेळ बोलत नाही, परंतु माणूस जातो निघून, त्यांच्या आठवणी राहतात. कुटुंबाच्या वतीने, खास करून माझ्या समाजाच्या वतीने आणि समस्त गावकऱ्यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली, श्रद्धा.
जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला असं म्हणतात ना. आज 17 तारखेला अतिशय दुःखद अशी जी घटना आहे ती घटना घडली. आपलं दैवत हरपलं गेलं. आपल्याला माहिती आहे की पहिल्या वेळेस ज्यावेळेस कर्डिले साहेब आपल्या मतदारसंघाचे आमदार झाले त्यावेळेस पासून तर आत्तापर्यंत अतिशय जोमानं कोणतंही काम असो, सर्वसामान्यांच्या कोणत्याही अडचणी असो, त्या ठिकाणी गेल्यानंतर आदरानं साहेब त्यांना आपल्या जवळ घ्यायचे. एखादा अधिकारी असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता असो, त्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय तळमळीनं काम करणारा एक नेता, पंचायतीच्या सरपंचापासून तर मंत्रिपदापर्यंत ज्यांनी सगळे पद उपभोगले, आज ते आपल्यात नाहीत. याचं संपूर्ण तालुक्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला त्याचं दुःख झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रशासनावर ज्याचा दरारा होता असा हा नेता आपल्यातून हरपला आहे. एक छोटस की जिल्हा प्रशासनावर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी
असेल तर त्यांचं अधुरं राहिलेलं काम आपल्या सर्व युवकांना मिळून पूर्ण करावं लागेल. त्यासाठी आपल्याला अक्षयदादा कर्डिले यांना पुढील आमदार करावं लागेल. त्यासाठी आपल्याला प्रत्येक घरी जाऊन आपल्याला दिवसाचे रात्र करून, रात्रीचा दिवस करून आणि खरोखर फार तळमळीनं खरंच आपल्याला जर पाठीवर हात देणारा माणूस पाहिजे असेल तर आपल्याला एकच पर्याय आहे की आपल्याला अक्षयदादा कर्डिले यांना आमदार करावं लागेल. तीच खरी कर्डिले साहेबाला श्रद्धांजली होईल.
लाडकं व्यक्तिमत्व गेल्या 4 दिवसापूर्वी आपल्यातून परमेश्वराने हिरावून घेतलं असे आदरणीय स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब, खरंच एक सर्वांच्या हृदयात त्यांनी स्थान निर्माण केलं असं आदरणीय व्यक्तिमत्व, प्रस्थापितांना आपल्या गाडीच्या काचा खाली करायला लावणारं व्यक्तिमत्व, प्रस्थापितांच्या जिल्ह्यामध्ये आपलं एक गोरगरीब शेतकऱ्या कुटुंबातून जन्म घेतलेला व्यक्तिमत्व एका 25 ते 30 वर्ष आमदार राहतो आणि 25-30 वर्षामध्ये जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपली एक आगळी छाप वेगळं निर्माण करणारं व्यक्तिमत्व आपल्यातून हिरावलं गेलं. खऱ्या अर्थानं साहेबांबद्दल सगळेच जण आपापली आठवणी सांगतात. मी एक छोटासा त्यांच्याबद्दलचा किस्सा सांगतो. मी एक दिवस साहेबांकडे गेलो, साहेबांना म्हटलं माझं एक काम होत नाहीये, माझ्या आयुष्यात फक्त पहिलंच एक काम सांगितलं आणि साहेबांनी मला दुसऱ्या दिवशी फोन केला, तू कुशल कुठे आहे? म्हटलं साहेब मी मुंबईला आहे, येतोय. मला म्हणे अरे मी ते सगळे अधिकारी बोलवले होते. म्हटलं साहेब मला कल्पना नव्हती. पण त्यांनी दुसऱ्या दिवशी सर्वांना बोलवलं आणि एका जिल्ह्याचे खूप मोठे अधिकारी, त्यांची सर्व टीम त्या ठिकाणी आली आणि त्यांना सांगितलं हा माझा घरातील सदस्य आहे, माझ्या मुलासारखा आहे आणि याच्या जर कुठल्या अडचणी असतील तर तो निश्चितच काही चुकीच्या गोष्ट सांगत नाही, तुम्ही याच्या पाठीमागं सर्वजण खंबीरपणे उभे राहा आणि त्याचं जे काम आहे ते झालं पाहिजे.
त्या क्षणी त्याच दिवशी एका तासामध्ये माझ्या त्या सर्व कामांच्या त्या ठिकाणी साहेबांनी नियोजन लावून दिलं आणि एक तासामध्ये काम होऊन माझ्या सर्व जे काय 2-3 विषय होते त्याच्या सर्वांच्या ऑर्डर हातात आल्या. असा व्यक्तिमत्व आजपर्यंतच्या इतिहासात मी पाहिला नाही.
दृष्टीने मी हा निर्णय घेतला आणि मामा समोर सांगितलं की 100% कर्डिले साहेब की तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही आमच्या मनापासून आम्ही सारेजण काम करू आणि आपण सर्वांनी ते काम केलं. मी जेव्हा मला अटॅक आला 10-11 वर्षापूर्वी, तर मी पाठक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. ज्यांच्यावर बरोबर आयुष्यभर राहिलो, ज्यांची कामं केली, ही मंडळी मला कोणी भेटायला आली नाही. परंतु कर्डिले साहेबाला कळल्यानंतर कर्डिले साहेब आवर्जून पाठक हॉस्पिटलमध्ये आले, मला भेटले, बरं वाटलं. मी म्हटलं ठीक आहे. आतामध्ये मला निमोनिया झाला, जातो का राहतो अशी परिस्थिती निर्माण झाली होती मामा. तर त्याही वेळेस कर्डिले साहेबाला कळलं, तर कर्डिले साहेब तिथेही साईदीपमध्ये आले, भेटले, गप्पा मारल्या, मोनिकाताई आले. सांगायचे तात्पर्य हे की ज्या माणसाचं मन, विचार आणि जगणं मोठं असतं, ती माणसं ही किरकोळ विषय, हा विरोध आहे की का आपला आहे, हा नातेवाईक आहे का लांबचा आहे, हे जातीचा आहे का त्या जातीचा, हा विषय त्यांचा नसतो. कारण त्यांचं साधारण एक संतासारखं, मी संत म्हणणार नाही कारण राजकारणी माणसाला संत म्हणणं म्हणजे फार मोठी बातमी तयार होईल. राजकारणी संत नसते, परंतु संतासारखं जगणं, वागणं, बोलणं आणि त्या पद्धतीने आचरण करणं हे फार कमी लोकांना जमतं. त्यातले कर्डिले साहेब होते अशी माझी धारणा आहे, माझ्या व्यक्तिगत जीवनातला अनुभव आहे. आणि म्हणून ही खरी गोष्ट आहे की एक जिल्ह्याचा किंगमेकर, कोणाला चेअरमन करायचं, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष करायचं, हे श्रीगोंदा, पारनेर आणि राहुरी हे तीन मतदारसंघामध्ये नगर तालुका विभागले गेल्यामुळं त्यांना विचारल्याशिवाय याही तालुक्याचे तिकीट देणं मुश्किल होतं पक्षांना. एवढी एक इमेज म्हणा, ताकद म्हणा, एक दबाव म्हणा, प्रांतिकमध्ये म्हणा, जिल्ह्यामध्ये त्यांनी निर्माण केला. देवाच्या पाया पडणारे पाय न पडणारे माणसं ही कर्डिले साहेबाच्या पाया पडायला लागली. एवढी एक किमया, एक ताकद त्या माणसांनी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आणि लोकमानसामध्ये निर्माण केली. आणि असे माणसं.